हा स्पेशली व्यक्ती स्वातंत्र्य गदा आणलेली आहे आणि ज्या ज्या मनाने ज्या त्याने आपला आहार ठेवायला पाहिजे ना, कोण शाकाहारी अतिप्रमाण तर करत नाही, त्याला पाहिजे त्याच्या त्यावेळेसच करत असतो, त्यामुळं ही अट चुकीची आहे.
तर काय सांगाल?
काढले तर नाही केलं तरी चालतं एक दिवस, काय अडचण आहे तेव्हा.
काय काय वाटतं, सरकारचा निर्णय जो आहे तो योग्य आहे की अयोग्य?
योग्य वाटतंय की मांसाहार केल्यानंतर ना लोक दारू पितात, शराब पितात, स्वातंत्र्य दिना दिवशी करू नये एका दिवशी, पण तो आपला देशाचा स्वातंत्र्य दिन आहे, म्हणजे त्या दिवशी करू नये.
एकच
चांगला आदेश दिलेला चांगला आहे, पण त्या संग कायमची दारू जर बंद केली तर बरं होईल की. मग ह्याच्यासारखं ही जी करायचं आहे नुसतं मांस खायचं नाही आणि दारू चालू राहू द्या, ही सरकारला पडतंय.
पाहिजे, खरं आहे.
दारू पण बंद करा.
भारत अजून सुधरेल.
तर मग मताशी सहमत आहात थोडक्यात?
हो आहे.
आणखी काय अ, बंद करायचंय असं वाटतंय का तुम्हाला? तुमच्या साईडने काही सांगायचंय?
तेवढं केलं लय झालं, दारू मांसाहार सगळं कायम.
एक दिवसासाठी की कायम?
नाही, शासनाचा निर्णय हा योग्य आहे आणि त्या मताशी आम्ही सहमत आहे.
तसं काय नाही विषय. आता सध्या श्रावण महिना चालू आहे भारताचा, अख्ख्या आपल्या हिंदू हिंदू म्हणून सगळेजण आपलं भारत देश रामलल्ला म्हणून महादेवाचा वार म्हणून सगळेजण पाळतात आता श्रावण.
बरोबर.
असं काय नाही पंधरा ऑगस्टला करावं असं काय नाही, पण केला नाही पाहिजे.
सरकारचा आता नेम नवीन काढले, जुन्यामध्ये तर काही बंद करत नव्हते, पण आता त्यांनी नवीन का- का- काढले.
तेच मग काही गरज आहे का काही नवीन नियम म्हणजे काय आहे का अपेक्षित?
नवीन नियम म्हणजे कसं आहे की आता जसं जसं नवीन चालू आहे तसं तसं ते वा- कर, करून राहिले आहे, त्याचा काही अर्थ नाही. पहिल्यापासून सगळंच करत होते, आता सगळं नियम बदलत चाललेले आहे.
नमस्कार, मी कोमल पाटील, AB Marathi न्यूजमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. मंडळी, मी सध्या आले ते अ, पंढरपूरच्या स्टेशन रोड परिसरात अमृत टी स्टॉल जवळ मी आता आहे. अ, खरं तर आपण पाहिलं तर एक तीन चार दिवसांवरच आता पंधरा ऑगस्ट आलेला आहे आणि याच पंधरा ऑगस्ट अ, स्वतंत्र दिनानिमित्त अ, देवेंद्र फडणवीसांनी किंवा किंवा आपल्या महाराष्ट्र सरकारने अ, मांसाहार करायचे नाही असे अत्यादेश काढलेत. खरं तर स्वतंत्र दिनाच्या दिवशीच अ, आपल्या स्वातंत्र्यावर अ, कुठेतरी अ, प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातंय का, हा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. आणि याच मांसाहार करायचा नाही या स्वतंत्र दिना दिवशी, याच्यावर सर्वसामान्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत एक बाबा आहेत. बाबा, अ, आपण जर पाहिलं तर मांसाहार करायचं नाही स्वतंत्र दिना दिवशी असे अत्यादेश सरकारने काढले, काय वाटतं, काय सांगाल त्याबद्दल?
हा स्पेशली व्यक्ती स्वातंत्र्य गदा आणलेली आहे आणि ज्या ज्या मनाने ज्या त्याने आपला आहार ठेवायला पाहिजे ना, कोण शाकाहारी अतिप्रमाण तर करत नाही, त्याला पाहिजे त्याच्या त्यावेळेसच करत असतो, त्यामुळं ही अट चुकीची आहे.
तर मग काय काय करायला हवं, काय वाटतं, काय सांगाल तुम्ही, अ, सरकारला काय सांगाल त्याबद्दल?
ॲटोमॅटिक लोकांना कळलं आहे नॉनव्हेज किती साईड इफेक्ट्स आहेत, त्यामुळं फरक पडला आहे आता तसा, त्यामुळे यातनं बाइंडिंग करायला नाही पाहिजे तसं.
मग काय अ, स्वतंत्र दिना दिवशी मांसाहार करणार आहात की नाही करणार?
नाही, ओपन ठेवायला पाहिजे, ओपन चालू सर्व चालू ठेवायला पाहिजे.
तुम्ही काय सांगाल, अ, का- अ, सरकारने काय आदेश काढलेत की अ, स्वतंत्र दिना दिवशी मांसाहार करायचा नाही, असे नवीन आदेश सरकारने काढलेत, काय सांगाल?
ऐकली बातमी, पण त्याची अजून काय पुरेपूर माहिती घेतलेली नाही मी.
अच्छा, मग काय पण काय वाटतं, कराल की नाही कराल मांसाहार?
नाही करणार, काढले म्हणल्यानंतर करणारच नाही.
तुम्ही काय सांगाल, अ, स- स्वतंत्र दिना दिवशी मांसाहार करायचा नाही असे सरकारने आदेश काढले, त्याच्याबद्दल काय सांगाल?
काढले तर नाही केलं तरी चालतं एक दिवस, काय अडचण आहे तेव्हा.
काय काय वाटतं, सरकारचा नि- निर्णय जो आहे तो योग्य आहे की अयोग्य?
योग्य वाटतंय की मांसाहार केल्यानंतर ना लोक दारू पितात, शराब पितात, स्वातंत्र्य दिना दिवशी करू नये.
एकच दिवशी अ, बंद ठेवण्यापेक्षा मग असं दुसरं काहीतरी आपण अ, अ, त्याच्यावर पर्याय काढू शकतो. एक दिवसात तर चेंज होणार नाहीये.
नाही, ती तर आहेच की दारू बंद केली पाहिजे, मांसाहार होणे, पार्ट्या होणे हे एका दिवशी, पण तो आपला देशाचा स्वातंत्र्य दिन आहे, म्हणजे त्या दिवशी करू नये. तर एवढं त्या मताशी सहमत आहे आपण.
मग या मताशी सहमत आहात? तुम्ही काय सांगाल, स्वतंत्र दिना दिवशी अ, मांसाहार करायचा नाही असे आदेश सरकारने काढले, काय सांगाल?
नाही, चांगला आदेश दिलेला चांगला आहे, पण त्या संग कायमची दारू जर बंद केली तर बरं होईल की मग. ह्याच्यासारखं ही जी करायचं आहे नुसतं मांस खायचं नाही आणि दारू चालू राहू द्या, ही सरकारला पडतंय. सरकारनं सगळं बंद करायला पाहिजे. महत्वाचं एका दिवसात कायमचं बंद केलं तर चालतंय.
एकाच दिवसासाठी बंद करायला हवं की काय काय करावं लागेल सरकारला, काहीतरी सांगा की अशा पद्धतीने करा.
काय सांगाय सरकारला आता एवढं कळत नाही सरकारला. आता मांस मांस खाणारे बंद करायचे आणि दारू पिणारे चालू ठेवायचे. आता ह्याच्यापेक्षा काय करणार आहे? दोन्ही बंद करा तरी चालतंय. निदान दुनिया तर चांगली, म्हणजे हाई कली निघाली तर चांगली चालेल, नाही तर हाई बिघडत चालली, डाबं डोबं कशी चालली ती. शेतीकडे लक्ष नाही, काय नाही, नोकरीकडे लक्ष नाही, आलं आई बापाचे पैसे तीच आपलं डाबा डोब्यावर जाते. ही सगळं बंद व्हायला पाहिजे. महत्वाचं
एक दिवसासाठी नाही तर कायमचं मांस.
कायमचं बंद व्हावं. मग जरा सरकारला मग मागं जरा चार लोक यांचे पळतील ना तरी हे काय करणार, दारू मटण बंद करायचं आणि दारू प्या म्हणायचं. ह्याच्या परत काय सरकार करते?
मग सरकारच्या मताशी सहमत आहात की नाही की मांसाहार करायचा नाही?
नाही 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 मी त्याच्या मताशी सहमत नाही, कारण का त्यांनी केले तर दोन्ही बंद करावं कायमची. मग मात्र त्यांच्या सरकारला सहमत आहे त्यांच्या मताला.
अ, काय सांगाल, अ, स्वतंत्र दिना दिवशी अ, सरकारने आदेश काढले की मांसाहार करायचा नाही? अ, स्वतंत्र दिना दिवशी खरं तर मांसाहार करायचा नाही असे आदेश. अ, दादा, अ, स्वतंत्र दिना दिवशी मांसाहार करायचा नाही असे आदेश काढलेत सरकारने, काय सांगाल?
एक नंबर काढले.
सहमत आहात?
हो,
काही लोकांचं म्हणणं की मांसाहारच नाही तर दारू वगैरे पण बंद करायला पाहिजे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
केली पाहिजे, खरं आहे.
दारू पण बंद करा.
भारत अजून सुधरेल.
तर मग मताशी सहमत आहात थोडक्यात?
हो, आहे की.
आणखी काय अ, बंद करायचंय असं वाटतं का तुम्हाला, तुमच्या साईडने काही सांगायचंय?
तेवढं केलं लय झालं, दारू मांसाहार सगळं कायम.
एक दिवसासाठी की कायम? तुम्ही काय सांगाल अ, काका, तुम्ही काय सांगाल?
अ, स्वतंत्र दिना दिवशी खरं तर सरकारने असे आदेश काढलेत की मांसाहार बंद के- केला पाहिजे. काय सांगाल, काय वाटतं?
नाही, शासनाचा निर्णय हा योग्य आहे आणि त्या मताशी आम्ही सहमत आहे.
थोडक्यात एक दिवसासाठीच मांसाहार बंद करायचा की कायमचा, कसं काय?
नाही, हा एक एक दिवसासाठी तरी बंद ठेवावा त्यांनी, असं आमची इच्छा आहे.
काय फरक पडेल, काय वाटतं?
नाही, भारताचा स्वातंत्र्य दिन एवढा मोठा उत्साह साजरा करतं भारत, एवढ्या दिवसासाठी जर बंद ठेवला तर बरं होईल.
काही लोकांचं मत आहे की मांसाहारच नाही तर दारू वगैरे पण बंद त्या दिवशी अ, राहायला हवं, त्याच्याबद्दल काय वाटतं?
नाही, तो निर्णय सरकारचा असेल, फक्त मांसाहाराचा एका दिवसाकरता तरी बंद व्हावा अशी आमची इच्छा आहे.
अ, स- सहमत आहात मग सरकारच्या मताशी?
हो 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 सहमत.
त्या दिवशी मांसाहार नाही करणार?
नाही करणार, नाही करणार.
भाजी मंडईमध्ये अ, या सर्वसामान्य लोकांकडून आपण जाणून घेणार आहोत अ, की नक्की जे सरकारने आदेश काढले ते खरंच अ, योग्य आहेत की अ, नाही म्हणून. अ, काका, आपण पाहिलं तर सरकारने अ, आदेश काढले की स्वतंत्र दिना दिवशी मांसाहार करायचा नाही, काय वाटतं, काय सांगाल?
नाही केला पाहिजे.
नाही करायला हवा, पण कुठेतरी अ, स- सर्वसामान्यांच्या अ, स्वातंत्र्यावर ही बाधा आणण्यासारखं वाटतंय का की अ, सरकार ठरवतंय आपण काय खायचं की काय नाही असं?
नाही करा. नाही, तसं काय नाही विषय. आता सध्या श्रावण महिना चालू आहे भारताचा, अख्ख्या आपल्या हिंदू हिंदू म्हणून सगळेजण आपलं भारत देश रामलल्ला म्हणून महादेवाचा वार म्हणून सगळेजण पाळतात आता श्रावण.
बरोबर,
असं काय नाही पंधरा ऑगस्टला करावं असं काय नाही, पण केला नाही पाहिजे, करा नाही पाहिजे.
मांसाहार करायला नाही पाहिजे. थोडक्यात सरकारच्या मतासोबत तर तुम्ही आता सहमत आहात.
हो, सरकारच्या मतात सहमत आहे.
नक्कीच. अ, क- बाबा काय सांगाल, अ, स- स्वतंत्र दिना दिवशी मांसाहार करायचा नाही असं सरकारने आदेश काढले आहेत,
सरकारचा आता नेम नवीन काढले, जुन्यामध्ये तर काही बंद करत नव्हते, पण आता त्यांनी नवीन का- का- काढलेले आहे.
तेच मग काही गरज आहे का काही नवीन नियम अ, म्हणजे काय आहे का अपेक्षित?
नाही, नवीन नेम म्हणजे कसं आहे की आता जसं जसं नवीन चालू आहे तसं तसं ते वा- कर करून राहिले आहे. त्याचा काही अर्थ नाही. पहिल्यापासून सगळंच करत होते, आता सगळं नेम बदलत चाललेले आहे.
याच्या व्यतिरिक्त अजून काय आदेश काढणे अ, काढायचे होते का, काय वाटतंय?
काय नाही, आता ही जी नवीन सरकार काढणार तीच करणं पडणार.
मग काय मांसाहार करणार की नाही करणार?
मांसाहार तर कसं आहे, ज्याच्या जी खाणार आहे ते तर काही चुकणार नाही, ती खाणारच. तुम्ही काय त्याच्यात तोंड दाबून ठेवणार नाही.
बरोबर. मग सरकारच्या मताशी आहात की नाही सहमत या नियमाशी?
सरकार जसं करणार तसं चालूच राहणार की हो. मग आपलं काय चालणार आहे? आपलं काय चालू शकत नाही.
बरोबर.
आपलं काय चालू शकणार? तुम्ही किती काय बी करा, कारण सत्ता त्यांच्या हातात आहे.
काय वाटतं मग? बरोबर. काय वाटतं मग?
काय नाही, आम्हाला काय वाटायचं.
अ, स्वतंत्र दिना दिवशी खरं तर मांसाहार करायचा नाही.
बोलले.
काय सांग- अ, स्वतंत्र दिना दिवशी मांसाहार करायचा नाही असे सरकारने आदेश काढलेत, काय सांगाल?
नाही, चुकीचं आहे, करायचं नाही.
त्याबद्दल
करायला हवा की नको मांसाहार एक दिवसासाठी की अ, कायमचाच, काय वाटतंय?
नाही करायला नाही पाहिजे. तसं मांसाहार करणं चुकीचंच आहे.
पण प्रत्येकाचे मत खरं तर वेगवेगळे असतात, त्यामुळे मग आपण अ, आपलं मत समोरच्यावर लादतोय की बरं.
हे वैयक्तिक मत झालं.
पण मग सरकारने अ,
हा, बाकीचं काय जे ते प्र- मनाचा प्रश्न आहे, ते करायचं का नाही, पण करू नये,
सरकारने सार्वजनिकरित्या हे ठरवूनच टाकलं की मांसाहार करायचाच नाही, त्याबद्दल काय वाटतंय?
करायला नाही पाहिजे. बरोबर.
तुम्ही काय सांगाल मांसाहार
चुकीची गोष्ट आहे. मांसाहार करणं म्हणजे चुकीचीच गोष्ट आहे.
काय वाटतंय?
दुसरं काय?
याच्या व्यतिरिक्त काय आदेश अ, सरकार इतरही काही आदेश काढू शकत होतं, अ, काय वाटतं त्याच्याबद्दल काय वाटतं?
दुसरं म्हणजे काय, मांसाहार करणं चुकीचंच आहे.
काही लोकांच्या आपण प्रतिक्रिया पाहिल्यात. अ, खरं तर अ, स्वतंत्र दिना दिवशी मांसाहार करायला हवा की नको आपण त्यांना विचारलं तर काहींचे याला विरोध आहे, तर काही लोक याला सहमत आहेत. खरं तर काही लोकांनी अ, सरकारने मांसाहार सोबत अ, दारू वगैरे पण त्या दिवशी बंद ठेवायला हवं अ, असे अ, खरं तर अ, सूचना दिल्यात. तर अ, काही लोकांचा याला विरोध दिसून आला तर किंवा किंवा काही लोक जे आहेत ते याला सहमती देताना दिसून आले. अ, अशाच प्रतिक्रिया जाणून घेत राहू आणि कोण कोण अ, व्यक्ती अ, स्वतंत्र दिना दिवशी अ, खरं तर सरकारने काढलेल्या आदेशाला अ, पाठिंबा देते हेही अ, जाणून घेत राहू. पाहत राहा गोपाळ माळी सोबत मी कोमल पाटील, एबी मराठी न्यूज, पंढरपूर.